देशातल्या बारा सरकारी बँकांचं विलीनीकरण, भारत सरकार आणखी एका महाविलीनीकरणाच्या विचारात, लवकरच याबाबत निर्णय होणार. काही दिवसांपूर्वी ही बातमी आली होती. भारतातल्या बँकिंग क्षेत्राच्या दृष्टीनं ही बातमी मोठी होती, त्यामुळं त्याची चांगली चर्चा झाली. या विलीनीकरणाबाबत सप्टेंबर अखेर बैठक होणार असून त्यात निर्णय होण्याची शक्यता असल्याचंही बातम्यांमध्ये सांगण्यात आलं. जर विलीनीकरण झालं तर भारतात फक्त तीन ते चार महाबलाढ्य बँकाच राहतील असं बोललं जाऊ लागलं. एकीकडं विलीनीकरणाची ही चर्चा असतानाच नुकतंच बारा आणि तेरा सप्टेंबरला हरियाणातल्या गुरुग्राम इथं psb manthan दोन हजार पंचवीस या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. केंद्रीय अर्थ मंत्रालयाच्या वित्तीय सेवा विभागाकडून हे आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी झालेल्या बैठकीत सार्वजनिक क्षेत्रातील बँकांना जागतिक स्पर्धात्मकता, चांगलं प्रशासन, तंत्रज्ञान आधारित प्रक्रिया सुधारणा, ग्राहक केंद्रितता आणि नवीन उद्योगांमध्ये नेतृत्वाची भूमिका बजावण्याच्या दृष्टीनं मार्गदर्शन करण्यात आलं. तसंच या बैठकीत विकसित भारत दोन हजार सत्तेचाळीस हे विजन ठेवण्यात आलं. यानुसार भारताच्या दोन सार्वजनिक क्षेत्रातील बँका या जागतिक पातळीवर टॉप ट्वेंटी बँकांच्या यादीत समाविष्ट करण्यासाठी प्रयत्न करण्यावर भर देण्यात आल्याचं सांगण्यात आलं. त्यामुळेच बँकांच्या विलीनीकरणाबद्दल बोललं जात असतानाच दोन हजार सत्तेचाळीस पर्यंत दोन सरकारी बँकांना टॉप ट्वेंटीमध्ये आणण्याच्या मिशनमुळं दोन हजार सत्तेचाळीस पर्यंत भारतात फक्त दोनच सरकारी बँका राहणार का अशा चर्चांना आता सुरुवात झाली आहे. दोन हजार सत्तेचाळीसचं हे मिशन आहे काय? विलीनीकरण होऊन फक्त दोनच सरकारी बँका देशात राहतील असं म्हणण्याची कारणं काय, समजून घेऊया त्या व्हिडिओमधून. नमस्कार, मी शार्दूल आणि तुम्ही बघताय बोलभीडू. सगळ्यात आधी गेल्या काही वर्षातल्या सरकारी बँकांच्या विलीनीकरणाकडे एक नजर टाकूयात. दोन हजार सतरापर्यंत भारतात एकूण सत्तावीस सार्वजनिक बँका होत्या, पण दोन हजार सतरामध्ये State Bank of Bikaner and Jaipur, State Bank of Hyderabad, State Bank of Mysore, State Bank of Patiala, State Bank of Travancore आणि भारतीय महिला बँक या सहा बँका स्टेट बँक ऑफ इंडियामध्ये विलीन करण्यात आल्या. दोन हजार अठराला देना बँक आणि विजया बँक बँक ऑफ बडोदामध्ये विलीन झाल्या. दोन हजार वीसला अलाहाबाद बँक इंडियन बँकेत, ओरिएंटल बँक ऑफ कॉमर्स आणि युनायटेड बँक पंजाब नॅशनल बँकेत, सिंडिकेट बँक कॅनरा बँकेत, आंध्र बँक आणि corporation bank union bank of इंडियात विलीन झाली. या विलीनीकरणानंतर देशात आता एकूण बारा सरकारी बँका आहेत, ज्यात सात मोठ्या आणि पाच लहान बँकांचा समावेश आहे. यानंतर आता सप्टेंबर अखेर केंद्रीय पातळीवर एक महत्त्वाची बैठक होणार आहे. या बैठकीत या बारा सरकारी बँकांचं पुन्हा एकदा विलीनीकरण करून तीन ते चार मोठ्या बँका तयार करण्याचा सरकारचा विचार असल्याचं सांगितलं जात आहे. आता नुकत्याच झालेल्या psb मंथन समिटमध्ये दोन हजार सत्तेचाळीस पर्यंत देशातल्या दोन मोठ्या सरकारी बँका या जगातल्या टॉप ट्वेंटी बँकांच्या यादीत समाविष्ट करण्याचं भारताचं उद्दिष्ट आहे. विकसित भारत दोन हजार सत्तेचाळीससाठी हे उद्दिष्ट ठेवण्यात आलंय. आता हे उद्दिष्ट साध्य करण्यासाठी नक्की कोणती पावलं उचलली जाऊ शकतात आणि त्यात बँकांच्या विलीनीकरणाचा रोल काय असणार ते समजून घेऊयात.
टॉप हंड्रेड ग्लोबल बँकांची यादी बघितली तर त्यात भारतातल्या फक्त दोनच बँकांचा समावेश होतो, ज्यामध्ये एस बी आय ही भारताची सगळ्यात मोठी सार्वजनिक क्षेत्रातली बँक या यादीत त्रेचाळीसाव्या नंबरवर, तर एच डी एफ सी ही खाजगी क्षेत्रातली बँक त्र्याहत्तराव्या नंबरवर आहे. त्यामुळं जागतिक पातळीवर बँकिंग क्षेत्राचा विचार केला तर भारतातली फक्त एकच बँक ही टॉप फिफ्टी बँकांच्या यादीत येते. आता दोन हजार अठरामध्ये भारत सरकारनं दोन हजार पंचवीस पर्यंत पाच ट्रिलियन डॉलर इकॉनॉमी करण्याचं ध्येय ठेवलं होतं. पण आता हेच ध्येय साध्य करण्यासाठी भारताला दोन हजार सत्तावीस पर्यंत वाट बघावी लागणार आहे. आता जर जगातली मोठी अर्थव्यवस्था होण्यासाठी भारत प्रयत्न करत असेल तर भारताचं बँकिंग क्षेत्र सुद्धा चीन आणि अमेरिकेसारख्या मोठ्या देशांना टक्कर देणारं असणं महत्त्वाचं आहे. जागतिक पातळीवरच्या स्पर्धेत टिकून राहण्यासाठी हे अत्यंत गरजेचं आहे. यासाठीच भारतातल्या किमान दोन मोठ्या बँकांचा जगातल्या टॉप ट्वेंटी बँकांमध्ये समावेश करण्यासाठी भारताचे प्रयत्न सुरू असल्याचं सांगितलं जातं. यासोबतच मोठ्या इन्फ्रास्ट्रक्चर प्रोजेक्टसाठी लागणारं मोठं कर्ज देण्याची क्षमता सध्या भारतातल्या बँकांमध्ये नाही. त्यामुळेच बाहेरून कर्ज घेऊन देशात पायाभूत सुविधा उभारण्यापेक्षा सरकारच्याच बँकांकडून ह्या प्रकल्पांसाठी कर्ज उभं करणं महत्त्वाचं आहे. पायाभूत सुविधा एम एस एम ई कंपन्यांना उभारी देण्यासाठी आणि अर्थव्यवस्थेला चालना देण्यासाठी सरकारवरचा भार कमी करणं गरजेचं आहे. भारतातल्या बँकिंग क्षेत्राच्या प्रगतीमध्ये सगळ्यात मोठा अडथळा आहे तो बँकांच्या एन पी ए म्हणजेच नॉन परफॉर्मिंग ॲसेटचा. एन पी एमधून बँकांना कोणताही फायदा होत नाही, त्यामुळं बँकांच्या कर्ज देण्याच्या क्षमतेवर सुद्धा मर्यादा येतात. त्यामुळं बँकिंग क्षेत्र मजबूत करण्यासाठी बँकांचा एन पी ए कमी करणं महत्त्वाचं आहे. आता बँकांच्या विलिनीकरणामुळं नक्की काय होऊ शकतं? तर विलिनीकरणामुळं बँकिंग क्षेत्राचा मोठा फायदा होतो, कारण विलिनीकरणामुळं बँकांचा जास्तीत जास्त नफा होतो. बँकांची संख्या कमी झाली तर बँकांच्या ब्रँच, ॲडमिन कॉस्ट आणि I T सिस्टीमवर होणाऱ्या खर्चात कपात होते. त्यामुळं बँकांचा जास्तीत जास्त नफा होतो. शिवाय बँकांच्या कमी संख्येमुळं जास्तीत जास्त चांगल्या सुविधा ग्राहकांना पुरवणं आणि बँकिंग क्षेत्राला चालना देणं सोपं जातं. तसंच अनेक बँका जर कमीत कमी बँकांमध्ये विलीन झाल्या तर साहजिकच बँकांचा एन पी ए कमी होईल. त्यामुळं बँका डबघाईला येण्याचं प्रमाण कमी होईल आणि मुख्य म्हणजे सरकारला बँकांना नुकसान होण्यापासून वाचवण्यासाठी भांडवल उभं करावं लागणार नाही. त्यामुळं सरकार जास्तीत जास्त विकास प्रकल्पांवर खर्च करून देशाची पत जागतिक पातळीवर वाढवू शकतं. शिवाय आर्थिक स्थिरतेसाठी भांडवलाचा पाया मजबूत करण्याची गरज आहे. जर बँका एकत्र आल्या तर त्यांचा भांडवलाचा पाया जास्त स्ट्रॉंग होऊ शकतो. बँकांची मालमत्ता आणि त्यांची आर्थिक क्षमता मोठ्या प्रमाणावर वाढू शकते. त्यामुळं मोठमोठ्या पायाभूत सुविधांना, उद्योग क्षेत्रातल्या कंपन्यांना बँकांची कर्ज देण्याची क्षमता सुद्धा कितीतरी पटींनी वाढेल. आता विलिनीकरणाचा नक्की फायदा कसा होतो याचं उदाहरण बघायचं झालं तर विलिनीकरणाच्या आधी एस बी आयची एकूण मालमत्ता अंदाजे पाचशे बिलियन डॉलर्सच्या आसपास होती, पण विलिनीकरणानंतर यात तीस ते चाळीस टक्क्यांची वाढ होऊन ती सातशे ते आठशे बिलियन डॉलर्सच्या आसपास पोहोचली.
दोन हजार चोवीस पंचवीस या आर्थिक वर्षात बारा सरकारी बँकांचा एक लाख अठ्ठ्याहत्तर हजार तीनशे चौसष्ट करोड नेट प्रॉफिट म्हणजेच निव्वळ नफा झाला. यामध्ये सर्वाधिक चाळीस टक्के वाटा हा स्टेट बँक ऑफ इंडियाचा होता. एस बी आयचा या आर्थिक वर्षात सत्तर हजार नऊशे एक करोड रुपयांचा निव्वळ नफा झाला. दोन हजार तेवीस चोवीस या आर्थिक वर्षापेक्षा या नफ्यामध्ये तब्बल सोळा टक्क्यांची वाढ झाली होती. त्यामुळं जर एस बी आयमध्ये जास्तीत जास्त बँका विलीन करण्यात आल्या तर एस बी आय जगातल्या टॉप ट्वेंटी बँकांच्या यादीत लवकर जाऊ शकते असं म्हटलं जात आहे. त्यामुळंच महाविलीनीकरणाचा निर्णय सरकार घेऊ शकतं असं म्हटलं जातं. पण बँकांचं विलीनीकरण हे इतकं सोपं नाही. यामध्ये काही अडथळे असल्याचंही सांगितलं जातं. विलीनीकरणाला ग्राहक किती चांगल्या पद्धतीनं प्रतिसाद देणार हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. तसंच बँकांच्या विलीनीकरणानंतर ग्राहकांची संख्या मोठ्या प्रमाणावर वाढणार आहे. त्यामुळं उरलेल्या बँकांना ग्राहकांना चांगली सेवा पुरवण्यासाठी आपल्या टेक्नॉलॉजीमध्ये आमूलाग्र बदल घडवणं महत्त्वाचं असणार आहे. नाहीतर बँकिंग क्षेत्राकडं ग्राहक पाठ फिरवू शकतात. त्यामुळं दोन हजार सत्तेचाळीस पर्यंत विकसित भारताचं व्हिजन डोळ्यासमोर ठेवून सरकार खरंच सरकारी बँकांचं मोठ्या प्रमाणावर विलीनीकरण करणार का? आणि तसं झालं तर दोन हजार सत्तेचाळीस पर्यंत देशात फक्त दोनच मोठ्या बँका शिल्लक राहणार का, हे पाहणं आता महत्त्वाचं असणार आहे. तुम्हाला या सगळ्याबद्दल काय वाटतं? याबद्दलच्या तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओजसाठी बोलभिडूच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.